मी सांगतो पहा. ओढणी होती ते.
हो, एक सेकंड.
त्या दिवशी असंच म्हणजे बाहेर फिरासाठी म्हणजे म्हणून टॉयलेटला निघाली होती मी. तर मी जात होती, तर माझ्या मागे ही येत होती. मला माहीत नाही तर काही माझ्या मागे येत आहे म्हणून. तर थोड्या दूर गेल्यानंतर हे मला आवाज दिले, तर मी मागे फिरून पाहिली, तर हे माझ्या मागे मागे आले. तर येताना बी माझ्या मागेच होती. तर मला वाटली की हे येऊन राहिली माझ्या मागे. तर तिकडून माहीत नाही, झुडपं आहे ना, तर ती कुठं लपून होतं माहिती नाही. तर येऊन सन्याने हिच्यावर अटॅक केला आणि नाही का हिच्या डोक्यालाच पकडलं. तिला तोंडामध्ये धरून खिचत म्हणजे नेत होतं. तर मी ओरडली की आजूबाजूला कोणी असणार तर मदतीला धावणार बा म्हणून. तर तिथं कोणीच नव्हतं. तर मग मला काही सुचलं नाही. तिथं मला एक बांबू दिसला आणि त्या बांबूनं मी ना त्या म्हणजे मारल्यासारखं त्याला असं त्याच्या मागे मारलं त्या बांबूनी. आणि मग तो नाही का सोडला आणि थोडं थांबला आणि नाही का पुन्हा पकडला आणि पुन्हा खिचत नेऊ लागलं. तर मी पुन्हा तसंच केली. तर नंतर हिला सोडून दिलं आणि तो थांबून सन्यानी माझ्याकडे फिरला आणि माझ्याकडे येत होता. तर मी ना पुन्हा नाही का त्या बांबूनं मारल्यासारखं खाली जमिनीवर जोरजोरात आपटत होती ते बांबू. तर नंतर तो चालला गेला.